कारण आमच्याकडे काही रूल्स आहेत हॉटेलचे, जे ग्राहकांना आणि आम्ही पण पाळतो आणि ग्राहकांनासुद्धा पाळायला ते कंपल्सरी आहेत. फक्त हे रूल्स आहेत ते थोडेसे बेशिस्त ग्राहकांचे रू ग्राहकांसाठी रूल्स आहेत. कारण आमची मिसळ त्या बाबतीतसुद्धा फेमस आहे, कारण इथे नियम कडक आहेत. कसं आहे, एखादी महिला आलेली आहे किंवा महिलांचा ग्रुप आलेला आहे, असे काही थोडेसे वाईट अनुभव आम्हाला सुरुवातीला आले की काही टपोरी पोरं येऊन मस्ती करतायत किंवा तिथे काहीतरी करतात. त्यामुळे आमच्याकडे असलं काही सहन केलं जात नाही. आणि आमच्याकडे स्टाफसुद्धा महिला स्टाफ आहे पूर्णपणे शंभर टक्के. त्याच्यामुळे हॉटेलसाठी पाच नियम आम्ही केलेले आहेत. तर त्या नियमांमध्ये सुशिक्षित माणूस किंवा व्यवस्थित जो माणूस आहे, सुशिक्षित म्हणण्यापेक्षा व्यवस्थित जो माणूस आहे, ज्याला बाहेर आपण आपल्या घरातून बाहेर पडल्यानंतर कसं वागायचं ह्याचं भान असतं, तर अशा लोकांना काही सांगायची गरज नसते, कारण तो क्राऊड आमचा खूप मोठा आहे. पण काही पाच टक्के किंवा सहा टक्के अशा बेशिस्त ग्राहकांमुळे चांगल्या येणाऱ्या ग्राहकांना आमच्या त्रास होता कामा नये. पुन्हा एकदा सांगतो, काही पाच टक्के सहा टक्के काही टक्के अशा बेशिस्त ग्राहक असतात की ज्यांना बाहेर आचरण कसं करायचं, समाजात कसं वावरायचं, घरात तुम्ही कसंही वागा, पण लोकांच्या दारात गेल्यानंतर कसं वागायचं ह्याचं तुम्हाला सेन्स शंभर टक्के पाहिजे. त्याच्यासाठी बाहेर बोर्ड पण लावलेला आहे आणि पाच रूल्स आहेत, ते पाच रूल्स त्या ग्राहकांनी पाळणं अत्यावश्यक आहे. नाहीतर आम्ही मिसळची ऑर्डर घेत नाही. आम्ही त्यांना डायरेक्ट सांगतो की तुम्ही कृपया इथून तुमच्यावर कारवाई करण्यापूर्वी तुम्ही थांबा, म्हणजे तुम्ही समजून जा काय ते. त्याच्यामुळे आत्तापर्यंत आमच्याकडे अशी कुठली मोठी भानगड की असा मोठा विषय घडलेला नाही, एक दोन वेळा घडला आहे. पण आमच्याकडे महिला वर्ग खूप मोठा आहे येणारा, म्हणजे बचत गटाच्या महिला येतात, त्याच्यानंतर कॉलेज तरुण तरुणी येतात भरपूर, शाळेतली मुलं मुली असतात आमच्याकडे. त्याच्यामुळे त्यांच्या सिक्युरिटीसाठी आम्ही पाच नियम बनवलेत. आणि एक वेळ माझं वैयक्तिक मत असं आहे की ग्राहक कमी चालतील पण ते छान पाहिजेत आणि चांगल्या ग्राहकांना बेशिस्त ग्राहकांना त्रास देता कामा नये, ह्याच्यासाठी हे रूल्स बनवले आहेत आणि त्याच्यात कोणताही बदल होणार नाही. आम्हाला अनेक लोक म्हणाले की अरे तुझं शिस्त जरा जास्त आहे, ती आहे ते आहे, जे आहे ते. काही गोष्टीत मी एक घाव दोन तुकडे आहे, एक घाव शंभर तुकडे म्हणा, वाईट वाटलं तर वाटू दे, पण बेशिस्त लोकांना इथे एंट्री नाही आहे, हे क्लिअर सांगतोय. आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत. तर माझ्या हॉटेलचा पत्ता सांगतो, रत्नागिरी गणपतीपुळे हायवे, तरवळ स्टॉप, आमचं किराणामाचं दुकान आहे ज्याला सत्तर वर्ष आता पूर्ण होत आहेत, आमच्या आजोबांनी स्थापन केलेलं. आणि त्याच्याच बाजूला कंपाऊंडमध्ये शितूत मिसळ म्हणजेच ZANZANIT Shitut Misal म्हणजेच मन्याची मिसळ ही आपली आहे. तर कृपया आपल्या बाळासाठी काही लागलं तरी मला फोन करा. चोवीस तास आपली सेवा चालू आहे. फक्त आयत्या वेळेला दूध संपलं किंवा अशा गोष्टी काही घडू नयेत याच्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करतोय की, कारण कसं आहे, आल्यानंतर बाळाला तात्काळ ठेवणं ह्याच्यात मला इंटरेस्ट नाही आहे. किंवा काही वेळेला गर्दी असताना बघा आमच्याकडे कसं वेटिंग आहे किंवा ती गर्दी दाखवण्यात मला काही इंटरेस्ट नाही आहे. आम्ही लगेच एक्स्ट्रा स्टूल मांडतो, एक्स्ट्रा टेबल मांडतो, कारण कसं आहे लोकांना वेटिंगला ठेवण्यात पॉईंट नाही आहे. म्हणजे कसं असतं, देवानं आपल्याला दिलेलं आहे एवढं यश, तर त्याचा माज कधी येता कामा नये. त्याच्यामुळे आमच्याकडे एक पद्धत असते की, आणि आम्ही टोकन म्हणूनच चालू केलं आहे की आलेल्या लोकांना त्रास होता कामा नये, कारण एक एक तास अर्धा अर्धा तास काय काय वेळ वेटिंग असतं, पण लोक आम्हाला सहकार्य करतात. पण आम्हाला जास्तीत जास्त अशी माझी इच्छा असते की लवकरात लवकर त्यांना सेवा आपण द्यावी, कारण एक एक तास वेटिंगला आहे, अरे वा मस्त आहे, असं मला त्याच्यात काही अजिबात इंटरेस्ट नाही आहे. आल्या आल्या पटापट लोकांना आम्ही मिसळ फास्ट सर्व करतो. आणि आमची मिसळ त्याच्यासाठीच फेमस आहे की गेल्या गेल्या तुम्हाला दोन मिनिटात मिसळ टेबलला मिस आपल्याकडे सेल्फ सर्व्हिस असूनसुद्धा गर्दी असते. त्याचं कारण असं आहे की पूर्णपणे फ्रेश मिसळ असते. आपण तेल चांगल्यातलं वापरतो आणि मिसळ बनवण्यासाठी जे कच्चे कच्चा माल लागतो तो सुद्धा टॉप लेवलचा असतो आणि पूर्ण फ्रेश माल मिसळ असते आपली. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही, रेटमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही. एखादा गरीबाला मिसळ दिलं ठीक आहे, पण नॉर्मली आम्ही डिस्काउंट हा विषय आमच्याकडे नसतो. त्याच्यामुळे अनेक गोष्टी मी आहेत, चांगल्या पण आहेत वाईट पण आहेत, पण त्या मी शेअर का करतोय तुम्हाला एक कळू दे की बाबा इथे शितूत मिसळमध्ये सिक्युरिटी असते. आम्ही फॅमिली सकट, महिलांसकट, किंवा इथे आमच्याकडे जर कोणी असं पटकन काही व्यसन करून आला, इथे एंट्री बॅन आहे पूर्णपणे, भले किती माझ्या जवळचा असतो, आम्ही क्लिअर सांगतो की थांबायचं म्हणून इथे तुम्हाला मिसळ मिळणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट सांगतो मार्केटिंगमधली, कुठल्याही गोष्टीला नाही म्हणायला शिका तुम्ही. म्हणजे जर तुम्ही व्यावसायिक आहात तर काही वेळेला असं असतं की काही बेशिस्त ग्राहकांमुळे चांगले ग्राहकसुद्धा तुमच्याकडे यायचे बंद होतात. ह्याचं उदाहरण मी काही दिवसांनी देणार आहे, फक्त कोणाचं नाव सांगणार नाही मी. आणि आमच्याकडे पण काही गोष्टी घडल्या होत्या. पाच नियम लावल्यापासून सगळे बेशिस्त ग्राहक बंद झाले. आता आमच्याकडे जे काय पंच्याण्णव टक्के नव्वद टक्के लोक येतात ते छान येतात, मस्त की मिसळ एन्जॉय करतात आणि पुढे मार्गस्थ होतात. त्याच्यामुळे हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तर मी पुन्हा एकदा माझं नाव सांगतो, मी Zanzanit Shitut Misal ओन मिसळचा ओनर आहे, कंसात मन्याची मिसळ, चौऱ्याण्णव एकवीस चौदा अडतीस नव्वद. पुन्हा एकदा सांगतो नंबर चौऱ्याण्णव एकवीस चौदा अडतीस नव्वद. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, कॉलिंग नंबर आहे. ह्याच्यावर तुम्ही मला कॉल करू शकता. शक्यतो व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज टाका मला तुम्ही, कारण इथे रेंजचा आमच्याकडे प्रॉब्लेम आहे तरवळला. तर तुमच्या बाळासाठी जर काही लागलं तर हक्काने मला कॉन्टॅक्ट करा. सगळं फ्रेश फूड मिळेल दिलं जातं, तुम्हाला कोणतीही काळजी नको. आणि मम्मम फॉर्म आपण भरून घेतलेला आहे किंवा आपण भरून घेत आहोत त्यालासुद्धा सहकार्य करा, कुठलाही गैरसमज तुम्ही करू नका. आणि जाता जाता पुन्हा एकदा सांगतो, रत्नागिरी पोलिसांनी आम्हाला क्लिअर सूचना दिलेली आहे, कोणाला काही वाईट वाटलं तर वाटू दे, पण हा फॉर्म कंपल्सरी भरून घ्यायचा. अर्थात वाईट वाटण्याचं कारण नाही, पण काय काय पर्यटक असे थोडे होते कुरकुर करणारे की हे कशाला एवढं करताय. कसं आहे की जेव्हा आपल्या बाळाला ठेच पोहोचत नाही तोपर्यंत त्याची किंमत आपल्याला कळत नाही. त्याच्यामुळे असं होऊ दे नको कोणाला. काही कमनशिबी विषय झालेले आहेत, म्हणजे लोकांच्या बाबतीत वाईट घटना घडलेल्या आहेत, तर आपलं आपण ज्या समाजात राहतो त्याचं आपण सिक्युरिटी म्हणून आपल्याला भान असणं आवश्यक आहे. तर त्या पर्यटकांना मी हात जोडून विनंती केल्यानंतर त्यांनी फॉर्म भरून दिला, काय हे नाही केलं. त्याच्यामुळे काही ठिकाणी स्पष्ट बोलावं लागतं, का हे करतो, कसं करतो. बरं, हे सगळं फ्री आहे, तुम्हाला कुठेही खर्च नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त फॉर्म भरून द्यायला हरकत नाही. आणि आम्हाला नव्याण्णव टक्के ग्राहकांची चांगली पसंती पण आहे आणि फॉर्म सर्व व्यवस्थित भरून देत आहेत. तर हा व्हिडिओ शेअर करा आणि मला सहकार्य करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद, आभारी आहे.